नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. तर माझं नाव आहे विलास जाधव. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहे हरिहर किल्ला किंवा हर्षगड किल्ला. हर्षगड किल्ला किंवा हरिहर किल्ला हा मा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक किल्ला आहे. सह्याद्रीच्या रांगामध्ये हरिहर किल्ला आपले वेगळेपणा जपवतो. या किल्ल्याचे नाव हरिहर किल्ला, उंची तीन हजार सहाशे शहात्तर फूट, प्रकार गिरिदुर्ग, चढाईची श्रेणी अवघड, ठिकाण नाशिक महाराष्ट्र, जवळचे गाव हर्षवाडी निरगुडपाडा, पर्वतरांगा सह्याद्री. सध्याची अवस्था उत्तम आहे. पहिला मार्ग त्र्यं नाशिक त्र्यंबकेश्वर रस्त्यावर त्र्यंबकेश्वर तीन किलोमीटर अलीकडे डाव्या बाजूला असलेल्या गावापासून मोखाडाकडील रस्त्याने गेल्यास निरगुडपाडा हे किल्ल्याच्या पायथ्याशी गाव लागते. दुसरा मार्ग नाशिक त्र्यंबकेश्वरकडून जव्हारकडे जाणाऱ्या रस्त्याने सापगावकडे जाताना त्र्यंबकेश्वरपासून पंधरा किलोमीटरच्या लागणाऱ्या हर्षवाडीकडे पोचल्यावर किल्ल्याला जाता येतो. तिसरा मार्ग कासारा खोडाळा मार्गाकडे जाताना देव देवगावापासून एक किलोमीटर अलीकडेच डाव्या बाजूला असलेल्या खोडाळा टाके हर्ष मार्गावर गेलेल्या निरगुडपाडा हे किल्ल्याच्या पायथ्याशी गाव लागते. गिर्यारोहणाकरिता हा एक पर्याय आहे. इतिहास. हरिहर उर्फ हर्षगड हा प्राचीन काळात बांधलेला असून तो अहमदनगरच्या निजामशहाच्या ताब्यात होता. शहाजीराजांनी सोळाशे छत्तीस साली निजामाशी पुनर्स्थापना करतावेळी त्र्यंबका त्र्यंबकगडासोबत हा किल्ला जिंकला. तर मित्रांनो, हाच तो टप्पा जो मेन आहे, थरारक अशा पायऱ्यांनी भरलेला. येथून वर चढताना एकमेव हाच रस्ता आहे. या पायऱ्यांच्या समोरे जाऊन हा टप्पा ओलांडावा लागतो. इथं इकडून तिकडून येणारे वा वारे भरपूर मोठ्या प्रमाणावर असतात. इथं एवढे थंडगार वारे असतात की कायम सुरूच असतात. दोघी दोघी साईडला कडक असा कपारा आहे आणि एक.
मित्रांनो, एकदम खतरनाक असं थरारा आहे इथं, बघू शकता तुम्ही. इथं खाली पूर्ण असं ढगासारखं पूर्ण दिसतंय, खालचा एरिया काही नाही दिसत आहे इथं. आणि मागच्या साईडला दरवाजा आहे आणि तिथं ते दुर्बीणसारखं काय बघायचं आहे ते पण आहे इकडं. ह्याच रस्त्यानं खालून यावं लागतं आणि आपल्याला आता इथून वरती जायचं आहे अजून. हे रस्ता तुम्हाला मी आता दाखवलं, या रस्त्याने जायचं आहे. इकडे बघू शकता तुम्ही.
पहिला दरवाजा ओलांडून पुढे आल्यास आपल्याला असं पायरी पाहायला मिळतात. हे पायरी पकडून आपल्याला अजून वर जावं लागतं आणि पावसाळ्याचे दिवस असल्यामुळं इथं पूर्ण ढग वगैरे असं दिसत होते. खालचा नजारा आणि दुसरं काही दिसत नव्हतं.
बघा मित्रांनो, हे दुसरा दरवाजा आहे. गाईज, आम्ही पोहोचलेलो आहे वरती. हे बघू शकता तुम्ही, माझ्या मागं दुसरा दरवाजा आहे. इथं सगळे थांबलेले आम्ही. आता अजून वरती बाकी आहे गड किल्ला, म्हणजे अजून झालेले नाही, अजून तर रस्त्यातच आहे. आम्ही अजून वरती आहे. वरचा व्ह्यू पण पाहू आपण. सगळे लोक इथं थांबलेले आहे. तर बघू शकता तुम्ही दरवाजा. आणि खालचं तर थोडंसं पण नाही असं दिसत आहे खाली की जमीन आहे, गाव, घर काही नाही, पूर्ण आभाळाने भरलेलं आहे. हे बघा सगळं मित्रमंडळ आपले उभे आहे. आणि आता आम्ही जाणार पुढं, इकडून रस्ता आहे. तर चला
मित्रांनो तर मित्रांनो दुसरा दरवाजा ओलांडून थोडासा वर गेल्यास आपल्याला वरती सपाट असं जमीन असा भाग दिसतो. मित्रांनो, येथे वारे उलटी दिशेने वाहतात, म्हणजे आपण काही जर फेकलं वरती तर ते आपल्याकडेच वापस येतात.
बघा मित्रांनो, आम्ही आता गडावर पोहोचलेलो आहे. जय सेवालाल. खराब झाला रे आमचा कपडा,
मित्रमंडळ,
जरा गोरू दिकारू जिडो.
आपण राहतो कुठं आणि आलो कसो, पूर्ण
आम्ही सिल्वासला राहतो, दादरा नगर हवेलीला. आता इथं आलेलो आहे त्र्यंबकेश्वरला, तिथं हरिहरगडवरती, हरिहर किल्ल्यावर.
हरिहर किल्ला
खूप मजा आली, खूप चांगलं वाटतंय. बाकीचे आमचे मित्रमंडळी तिकडं गाड्या करताय.
वरती गेलेले आहे. तर वरती पण वरती पण जाऊन बघू थोडासा.
आता आम्ही दहा वाजायला इथूनच जाणार. आता वाजतंय सहा.
मित्रांनो, याच्या टायमाला पूर्ण अंधार होता, त्याच्यामुळे काय आम्ही व्हिडिओ बनवलेला नाही चढायच्या टायमाला. आणि पूर्ण व्ह्यू म्हणजे जे मेन मेन होतं ते काहीच शूट केलेलं नाही. आम्ही वरती चढून घेतलो. आता खाली उतरायच्या टायमाला आम्ही जेव्हा उजेड होईल आणि रस्ता दिसणार आम्हाला तेव्हा आम्ही खाली उतरणार आणि तेव्हा तुम्हाला पूर्ण एक एक व्ह्यू असं दाखवणार. फक्त तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर चला मित्रांनो, घेऊया पुढचा व्ह्यू. अजून वरती आहे थोडासा, इकडं पण बघून घेऊ. आपल्यासोबत गणेश भाऊ कायम आपल्या व्हिडिओमध्ये. आम्ही जर कुठे गेलो फिरायला तर पूर्ण टीम आमची जाते आणि पूर्ण टीम गेल्यावर मजा येते. एक माणसाचं आणि भरपूर जण राहिले तर मजा वेगळी असते. तर सगळे मिळून येतो आम्ही. मागच्या वर्षी पण फिरायला गेलो सगळं मिळून. आणि गणेश भाऊ आपल्या व्हिडिओमध्ये कायमच राहतो. बघा इथं एन्जॉय. हे वरच्या आखरी टोन तर मित्रांनो, आता पाऊस चालू झालेला आहे आणि पावसामध्ये भिजण्यापेक्षा आम्ही इथं बनवलेले आहे, तिथं थांबलेले आहे.
तर मित्रांनो, जसं आपण पुढं आलो की पुढं आपल्याला असं तीन कुंड दिसतात. एकमेकांना लागून असं बनवलेलं तीन कुंड आहे. येथे पाणी कायम भरलेलं असतो.
ह्या
किल्ल्यावर वेताळ मंदिर आहे. मे महिना असेल तर करवंदाचा रानमेवा हमखास खायला मिळतो. हरिहर एक खास वैशिष्ट्य म्हणजे तेथे चढायला कातळ पायऱ्या आहेत. चढाईनंतर पूर्वेला लहानसा तलाव लागतो. काठावर हनुमानाचे मंदिर व बाजूला चौथ्या पायरीवर महादेवाचे पिंड व नदी आहे. आजूबाजूला चार ते पाच पाण्याच्या पाण्याने भरलेल्या कातळ टाक्या दिसतात. डावीकडे खाली उतरून तटापर्यंत जाता येते. या किल्ल्याचा चौफेर बेलांचा कातळकडा आहे. पूर्वेला कापड्या डोंगऱ्या व ब्रह्मगिरी दिसतात. दक्षिणेकडे वैताळ तरणा खोरे आहेत. येथील ऐंशी अंश असलेल्या कातळ पायऱ्या चित्तथरारक आहेत. हा गड तीन हजार सहाशे शहात्तर फूट आहे. गिर्यारोहणाकरिता हा एक पर्याय आहे. हरिहर गडावर पावसाळ्याच्या दिवसात भरभरून येणाऱ्या पर्यटकांनी गड किल्ला भरलेला असतो. तर मित्रांनो, गडावर हा एक उंच अशी टेकडी आहे. इथून आपल्याला पूर्ण डोंगर रांगा व पूर्ण व्ह्यू पाहायला भेटते. तर मित्रांनो, पूर्ण गड किंवा किल्ला आम्ही पूर्ण फिरलेलो आहेत. तर आता आलं आहे आमच्या जायचा टाईम. तर बघा, हा दुसरा दरवाजा ओलांडून आम्ही खाली परत जात आहे. तर बघत राहा पूर्ण रस्त्याचा व्ह्यू. पश्चिम घाटाच्या त्र्यंबकेश्वरच्या पर्वतावर हरिहर किल्ला आहे. किल्ल्याची स्थापना सोना किंवा यादव वंशात झाला, म्हणजेच नवव्या व चौदाव्या शतकाच्या दरम्यान बांधला असावा. त्यावेळी घो घोंडा घाटातून जाणाऱ्या व्यापारी मार्गाच्या सुरक्षिततेसाठी दृष्टीने हा किल्ला खूप महत्त्वाचा होता. सुरुवातीत झालेल्या हल्लेपासून तर ब्रिटिश सैन्याने ताब्यात घेईपर्यंत विविध आक्रमण या किल्ल्याने झालेले आहे. तर मित्रांनो, किल्ला उतरत असताना नेहमी एक काळजी घ्यायची, उतरताना नेहमी उलटे उलटेच उतरायचे, कारण असं सीधं उतरल्याने आपला पाय घसरून आपण खाली पडू शकतो. त्याच्यामुळं कधीही असं उलटं उतरायचे. अहमदनगर राजघराण्यातील व्यापलेल्या किल्ल्यापैकी हा एक किल्ला होता. सोळाशे छत्तीसमध्ये हरिहर किल्ल्यासह त्र्यंबक, त्रिंगलवाडी व इतर काही आताचे पुणे किल्ले शहाजी राजे भोसले यांनी मोगल जनरल खान इमानच्या ताब्यात दिले. मग अठराशे अठरामध्ये त्र्यंबक पंतानंतर तो हरिहर किल्ला इंग्रजांच्या ताब्यात देण्यात आला. हा सतरा भक्कम किल्ल्यापैकी एक होता, जो त्यावेळी कॅप्टन ब्रिग्सनी ताब्यात घेतला होता. हा किल्ला पर्वताच्या चौरस दिसतो.
परंतु त्याची रचना प्रिझमसारखी आहे. याची रचना दोन्ही बाजूंनी अंश असून किल्ल्याची तिसरी बाजू पंच्याहत्तर अंश आहे. हा किल्ला डोंगरावर एकशे सत्तर मीटर उंचीवर असून एक मीटर रुंद, सुमारे एकशे सतरा पायऱ्या आपण या किल्ल्यावर जाऊ शकतो. महा महादरवाजा हा मुख्य दरवाजा आहे. तो असूनही अतिशय चांगल्या स्थितीत आहे. तरी किल्ल्याचा बराचसा भाग ढासळलेला असला तरी त्याची रचना अजूनही प्रभावी आहे. गडाच्या अर्ध्या मार्गावर जाणे अगदी सोपे आहे. डोंगराच्या पायथ्याशी अनेक पायवाटे तेथून जलाशय व काही विहिरीशीही जोडलेले असतात. सैन्याच्या चौकशीसाठी काही घरेसुद्धा येथे होती, आता ती अस्तित्वात नाही. निरगुडपाडा या गावा गावात राहण्याचा राहण्याची सुविधा आहे, परंतु हर्षवाडीत जेवण व राहण्याची सुविधा नाही. तेथे रस्त्याच्या कडेला काही ढाबे आहेत, जिथे आपल्याला खाण्यापिण्याच्या अनेक पर्याय उपलब्ध आहे. किल्ल्याच्या शिखरावर पोहोचल्यानंतर पर्यटकांना हनुमान व शिवजीचे छोटी मंदिरेही दिसतील. त्याचवेळी मंदिर शेजारी एक लहानसा तलाव आहे, जिथे पाणी अगदी शुद्ध आणि पाणी तुम्ही सहज पिऊ शकता. येथे राहण्यासाठी तलावापासून थोड्या अंतरावर गेल्यानंतर पर्य पर्यटकांना दोन खोल्या, एक छोटासा राजवाडा असेल. सुमारे दहा बारा लोक या खोलीत सहजपणे राहू शकतात. यासह बसगड किल्ला, उत्तावत पीक आणि ब्रह्मा हिल्सचे सुंदर दर्शन पाहू शकतात. तसेच येथे बऱ्याच गोष्टीचा आनंद घेऊ शकतात. डॅककॉट माउंटन यांनी एकोणीसशे शहाऐंशीमध्ये या किल्ल्यावरच सर्वप्रथम ट्रेकिंग केली होती. इथला ट्रेक डोंगराच्या पायथ्याशी बांधलेला निरगुडपाडा गावापासून सुरू होतो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि कमेंटमध्ये जय शिवराय नक्की लिहा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या ट्रॅकमध्ये. तर जय शिवराय, जय महाराष्ट्र.